पालघरमधील बोरांडा मनोर येथे डंपर व एस टी बसच्या भीषण अपघातात दोन मृत्युमुखी तर पंधरा जखमी. दोन हजार तेवीस वर्षाच्या अखेरीस पालघरमधील विक्रमगड मनोर रस्त्यावरील बोराडा नाक्याजवळ भरधाव वेगाने जात असलेला डंपर आणि प्रवाशांनी भरून जात असलेली एस टी बस ह्यांचा अपघात झाला. अपघाताची तीव्रता भयानक असल्याचे बोलले जाते. सदर अपघातामध्ये बसमध्ये बसलेल्या प्रवाशांपैकी दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर पंधरा प्रवासी जखमी अवस्थेमध्ये आहेत. त्याच रस्त्यावरून पालघरचे खासदार श्री राजेंद्र गावित जात असताना त्यांना ही अपघाताची बातमी कळताच खासदार राजेंद्र गावित क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी पोहोचले व मदत कार्याला लागले. त्यांनी पोलीस व वैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन करून तात्काळ मदत करण्याची विनंती केली. लागलीच मनोर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. ॲम्ब्युलन्स व खाजगी वाहनांतून जखमींना नजीकच्या रुग्णालयात हलविण्यात आले. रस्ता रुंदीकरण करण्याबाबत व आजूबाजूला असलेल्या खदानी व क्रेशर मशीन ह्यामुळे डंपरचा भरधाव वेगाने ये जा चालू असते व त्यामुळे वारंवार अपघात होत असतात असे स्थानिकांनी सांगितले. शासनाने ह्यावर काहीतरी उपाययोजना करावी अशी स्थानिकांनी इच्छा व्यक्त केली.